ज्येष्ठ स्वतंत्र सेनानी व स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीच्या निमित्त राष्ट्रीय शिक्षण दिवस म्हणून साजरा करण्यात आला. शाळेची सुरुवात परिपाठाने झाली व परिपाठामध्ये शाळेतील शिक्षिका सौ नाजनीन शेख व तरन्नुम शेख यांनी दिनविशेष सांगितले. शाळेतील इयत्ता 6वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी भाषणाद्वारे देशाच्या विकासामध्ये मौलाना अबुल कलाम आझाद यांचे बहुमूल्य योगदान किती महत्त्वपूर्ण आहे स्पष्ट करून सांगितले. शाळेतील शिक्षिका सौ नफिसा नदाफ व सौ हिना शेख यांनी हा दिवस शिक्षणाचे महत्त्व आणि देशाच्या विकासात त्याची भूमिका अधोरेखित करण्यासाठी साजरा केला जातो असे विचार भाषणातून व्यक्त केले. शाळेचे मुख्याध्यापक श्री अबू सुफियान शहापुरे यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व सांगितले. तसेच त्यांना शिक्षणाच्या क्षेत्रात उत्कृष्टता प्राप्त करण्यासाठी प्रेरित करण्यात आले. शाळेचे समन्वयक श्री रियाज यम वळसंकर यांनी मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जीवन आणि कार्यावर अधिक प्रस्तुती दिली. या कार्यक्रमास संस्थेचे संस्थापक हाजी अय्यूब मंगलगिरी, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेचे उपाध्यक्ष श्री डॉक्टर इलियास शेख व सचिव डॉक्टर उमर फारुख मुल्ला तसेच सर्व संचालकांनी सर्वांना शिक्षण दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाहिस्ता शेख, मुबशरीन मुजावर यांनी केले. आभार प्रदर्शन शाळेचे शिक्षक मुजम्मिल बारशी यांनी केले. कार्यक्रमाचे समारोप राष्ट्रगीताने झाला.